झाला घास कपात झाला?
चालू आहे की अजून.
असं किती दिवस एकटं एकटं कापणार? म्हणजे तुला असं वाटतं का कधी आपल्याला जोडीला कोणतरी असावं?
कशाला? मी आहे की खंबीर, मी कापू शकते एकटी.
अरे घासाबद्दल नाही बोलत मी.
मग?
म्हणजे तू असं किती दिवस राहणार? लग्न वगैरे करायचं का नाही? झालं ना तुझा नवरा मरून 3 वर्ष होत आली.
मग तुम्हाला कशाला एवढा आनंद व्हायचा त्याचा?
आनंद म्हणतोय का असं? हो, बैलगाडीला सुद्धा असं जोडा लागतो, कुठं कार्यक्रमाला चाललं जोडा लागतो. मग असं जोडा एकटं का वर राहणार? कुठं जाता येते का बघ बरं तुला. हे बघ स्नेहा, अरे किती दिवस असं चालणार? म्हणजे जे व्हायचं नव्हतं ते चुकून झालं, त्यात तुझा काय दोष आहे? आणि तू असा किती दिवस स्वतःला कोसणार? आत्ता वय असं तरुण आहे तू, असं नाही जमत एखाद्याला. माझं म्हणणं समजून घे. हो, माझ्यासाठी पण स्थळ बघतायत, मी सगळ्यांच्या समाजापुढं तुला ॲक्सेप्ट करायला तयार आहे. माझं प्रेम आहे रे तुझ्यावरती.
तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण ही गोष्ट गावाला पटण्यासारखी आहे का?
गावाला पटवून द्यायचं. आता तरुण मुलीचं लग्न झालं, कोणाला नको आहे का ते? हा, त्यात झालं नवरा मेला म्हणजे असं सगळं नसतंय, सगळं सोडून नाही द्यायचं. कवर त्याच्या आठवणीत रमणार पुढं पण.
अहो पण मी का,
असं पहिले माणसं म्हणतात ना, पुढचं पाऊल टाका.
अहो पण तुम्हाला वाटतंय असं, समाजाला वाटतंय का?
अरे तुझं झालं, मला वाटायला पाहिजे की, पण मी तयार आहे ना, माझ्या घरचे पण तयार करेल मी.
अहो मी तेच सांगते, तुम्ही तयार आहे, मी विचार करल, जे काय असेल ते, पण गावाला पटलं पाहिजे ना, मोठ्यांना पटलं पाहिजे का नाही?
हो, गावाला कोणालाच पटणार नाही, पण जर काही काळ उलटल्यावर सगळे ॲक्सेप्ट करते, आपली जोडी सगळ्यांच्या नजरेत यायला लागली, सवय होऊन जाईल.
हो.
हे बघ, माझं लग्न झालं तर मी परत काय करू शकत नाही. आणि मला नाही वाटत तुझा विचार कोणी करत असेल, आणि जरी आई सासू सासरे करत असतील तर त्यांच्यासमोर तू रोज अशी पडलेलं तोंड, त्यापेक्षा. आणि तुझं वय तर आहे किती रे, 22-23, अख्खे आयुष्य जायचंय पुढं. मी हात देतोय, मला फक्त तुझी साथ पाहिजे.
ठीक आहे, मी करल विचार.
हा, माझ्या बोलण्याला विचार कर ना. मी काय असं तू आतापर्यंत मला बघत आलेली आहे, मी आहे ना तसं. आणि मी जर तुला असं अचानक भेटत राहिलो, कुणी नजर टाकाय ताकद नाही. जर मी असं जर लग्न केलं तर काय संबंध राहिला?
बरोबर आहे तुमचं, पण बघा मग घरच्यांशी बोलावं लागेल पण.
मी बोलतो ना, तुझी तुझी साथ पाहिजे फक्त.
मी करेल विचार.
छान वाटलं मला. आणि असं भेटण्यापेक्षा आहे ना, एकदा लग्न झालं विषय संपला आणि आपली जोडी आपण एक सेल्फी काढून बघू हं?
फोन चांगला आहे की तुमचा.
तुझी तयारी असेल तर मी अजून पण भारी फोन घेऊन देईल आपल्याला. मला बोलायला आवडतं रे तुझ्याशी.
चालेल. चांगली आठवण आहे बरं का. <laughs> हां चालेल.
येऊ मी?